नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे तीस जुलै, वार बुधवार, दोन हजार पंचवीस. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली दहा हजार पाचशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे, जात आहे उन्हाळी, आवक आलेली तेरा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे बावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली दोन हजार सातशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर, जात आहे गजवड, जात आहे उन्हाळी, आवक आलेली आठ हजार क्विंटलची, किमान दर भेटले चारशे चौदा क्विंटलची, किमान किमान दर भेटले चारशे चौदा रुपये, कमाल दर भेटले पंधराशे एकतीस रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सटाणा, जात आहे उन्हाळी, आवक आलेली बारा हजार सातशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले पंधराशे पाच रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोपर कोपरगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली चौदा हजार बारा क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे तेरा रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी, आवक आलेली चौदा हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव सायखेड, जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली पाच हजार शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती साक्री, जात आहे उन्हाळी, आवक आलेली बारा हजार पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले तेराशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे गंगापूर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार नऊशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पंचेचाळीस रुपये, कमाल दर भेटले चौदाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती देवळा, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सहा हजार तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमराणे, जात आहे उन्हाळी, आवक आलेली पंधरा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.